हॅलो, नमस्कार मंडळी. मी तुम्हाला कालच सांगितलं होतं की मी आता निघण्याचा विचार करते. माझं एक काम होतं ते झालं आणि मग मी माझ्या ताईकडे आले आहे. आता तीन दिवस माझ्या नंदेकडे राहिले आणि मग आले आहे ताईकडे. तर तिथले फ्लॅट पण मी तुम्हाला सांगितलं, खूप सुंदर फ्लॅट आहे, खूप छान आहे. पण आजूबाजूचा एरिया तर थोडासा शांत वाटतो. ज्या लोकांना शांत वातावरणाची आवड आहे, म्हणजे आवडतं, त्यांना एकदम परफेक्ट आहे. पण ज्यांना थोडासा असं आवाज गोंधळ, म्हणजे थोडासा असं काय म्हणतात ना की थोडंसं वर्दळीचं वातावरण ज्यांना आवडतं त्यांच्यासाठी तिथे शांतता म्हणजे त्यांना नाही जमणार, तर तशा पद्धतीचं होतं. पण फ्लॅट खूप सुंदर होते. खरंच असा फ्लॅट असायला हवा, एकदम स्पेशियस, असा मोठा, एकदम छान असा. मुंबईमध्ये काय होतं, एवढी जागा नसते आणि किमती तर घरांच्या काही विचारूच नका. फ्लॅटच्या किमती अगदी ढगात गेलेल्या आहेत. आणि हा हे जे तळेगावचे फ्लॅट आहेत ना ते म्हणजे रेट पण त्यांचा कमी आहे आणि मोठे पण आहेत, स्पेशियस असे, लोडिंग कमी आहे. फक्त एवढंच की थोडेसे आउटसाईडला आहेत आणि ते तर मेन असतं जे लोक वर्किंग आहेत बाहेर, म्हणजे ज्यांचं वर्क फ्रॉम होम वगैरे असं नाही आहे, तर त्यांच्यासाठी थोडंसं प्रॉब्लेम होतो. पण फ्लॅट बघाल ना तर अगदी म्हणजे तुम्हाला असं वाटेल की खरंच घर असावं तर असे इतके सुंदर फ्लॅट होते. तिने घेतला आहे माझ्या नंदेने थ्री बी एच के घेतलेला आहे. किचन तर म्हणाल ना, एक बेडरूमचा जेवढा एरिया असतो ना तेवढं मोठं किचन, म्हणजे तुम्ही तिथे डायनिंग पण करू शकता आणि खूप सुंदर एकदम स्पेशियस असं, म्हणजे असे फ्लॅट असं वाटतं मुंबईत कधी घ्यायचं म्हटलं तर करोडो रुपये लागतील तेव्हा कुठे जाऊन असा फ्लॅट भेटेल, तो पण इतका स्पेशियस असेल की नाही डाऊटच आहे. तळेगाव वगैरे त्या ठिकाणीच हे सगळं शक्य आहे, मुंबई किंवा नवी मुंबई तर हे शक्यच नाही. माझा नवी मुंबईमध्ये वन बी एच के आहे, पण वन बी एच केचा जो मुंबईमधला रे रेट आहे ना तो तळेगावचा थ्री बी एच केचा रेट आहे. म्हणजे मला तर असं वाटलं की किती दिवस अशा छोट्या घरात राहायचं, आपण ते घर विकून इकडे घेऊया की काय, असं एकंदरीत वाटेल असा तो फ्लॅट छान होता. पण सगळ्या दृष्टीने पाहिलं आपण स्कूल, ऑफिस वगैरे तर ते सगळं शक्य होत नाही. आता फ्लॅटची किंमत काय आहे ते सांगते. आमच्या इथे म्हणजे जिथे मी राहते तिथे वन बी एच के जवळजवळ फिफ्टी टू फिफ्टी फायच्या दरम्यान आहे आणि इकडे तळेगावमध्ये three B H K forty six लॅक्समध्ये घेतलेला आहे. आणि असं वाटत होतं की म्हणजे तो फ्लॅट विकून आणखीन पैसे पण शिल्लक राहतील आणि वन बी एच केच्या ऐवजी आपल्याला थ्री बी एच के भेटेल, त्यातून अजून दहा लाख शिल्लक राहतील. तर खरंच हे पॉसिबल असतं तर किती छान झालं असतं. पण आपण सगळा विचार करतो ना की मुलांचं स्कूल काय, कुठे, किती लांब आहे वगैरे हे सगळ्यांचं. आणि तेच तर मेन रिझन आहे की तिथे स्वस्त फ्लॅट आहेत, कारण की सगळं ॲसेस इतका नाही आहे अजून, डेव्हलपमेंट झालेली नाही, तेच कारण आहे की इतक्या स्वस्तामध्ये फ्लॅट भेटतात. पण खरंच फ्लॅट खूप सुंदर आहे. आता जसं मला वाटतं ना, असं बऱ्याच जणांना वाटत असेल की खरंच आपण मोठ्या घरात राहावं, आपल्याच बजेटमध्ये, जिथे ज्या बजेटमध्ये आत्ता पण राहते त्याच बजेटमध्ये मोठ्या फ्लॅटमध्ये आपल्याला राहायला भेटतं तर किती छान होईल. पण बाकी सगळ्या पण गोष्टी असतात त्या आपल्याला विचारात घ्याव्या लागतात.
तर एनिवेज आता आले आहे ताईकडे, ते इथे दोन तीन दिवस राहणार आणि मग बघू कुठे काय प्लॅन ठरतोय, कसं काय होतंय ते. आणि हे वातावरण आताचं कसं आहे ना की फिरण्यासाठी अगदी बेस्ट आहे. पावसाळ्यात पाऊस असतो म्हणून जाता येत नाही, उन्हाळ्यात ऊन लागतं म्हणून जाता येत नाही, पण हे दिवस जे असतात ना थंडीचे, फिरण्यासाठी एकदम बेस्ट. तशी इतकी पण आता इथे थंडी नाही आहे, पण असं गरम नाही होत आहे, थंड वातावरण आहे, त्यामुळे छान वाटतं. आणि नेहमी या दिवसातच म्हणजे अजून फेब्रुवारीपर्यंत I think जाऊ शकतो आपण, फिरू शकतो. पण फेब्रुवारीमध्ये परत एक्झाम्स वगैरे हे सगळं स्टार्ट होतं, तर आता हा डिसेंबर आणि जानेवारी, तर बघूया. अजून माझं नेहमी असंच असतं की माझं काहीच प्लॅन फिक्स नसतो. जसं जसं आजचा दिवसाचा हा प्लॅन आहे, उद्या काय प्लॅन करायचं ते उद्याचं उद्या ठरवायचं ऑन the spot. आणि बऱ्याचदा आपण काही प्लॅन केलेलं असतं ते तितकं वर्क होत नाही जितकं अनप्लॅन्ड गोष्टी छान वर्क होतात. तर तसंच मी करते. तुम्हाला थोडा मी इथला व्ह्यू दाखवते. हा फ्लॅट आहे सेवन फ्लोअरला, त्यामुळे इथून छान व्ह्यू दिसतो मस्त असा, दाखवते. काहींनी छान अशी झाडं वगैरे पण लावलीत, सगळं ग्रीनरी ग्रीनरी मस्त वाटतं. तर चला मंडळी, पुन्हा भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.